शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. कोरोना काळामध्ये कांदा निर्यातीसाठी आंदोलन केलं होतं. नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. मात्र त्यांची आता निर्दोष मुक्तता ही करण्यात आली आहे. दोन हजार वीस मध्ये कांदा निर्यात मुद्द्यावर त्यांनी आंदोलन केलं होतं. या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि न्यायालयात या प्रकरणी सुनावणी पार पडलेली आहे. सदाभाऊ खोत यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. कोरोना काळामध्ये कांदा निर्यातीसाठी त्यांनी आंदोलन केलं होतं. या प्रकरणी कोरोना काळामध्ये जमाव जमवला यासाठी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. मात्र आता सदाभाऊ खोत यांना हा दिलासादायक निर्णय समोर येतोय. सदाभाऊ खोत यांची निर्दोष मुक्तता ही करण्यात आली आहे. कोरोना काळामध्ये जमावबंदीचा नियम होता, मात्र शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांनी तो नियम तोडला होता, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. मात्र या प्रकरणी आता निर्णय समोर आलाय. सदाभाऊ खोत यांना दिलासा मिळालाय, त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे.